खायला असले काही चटोरे आयटम मिळाले की आपलं पोट बेकार खुश होतं. त्यात पंजाबी पराठे बघून पोट म्हणे, काके तुसी रुलावगे क्या पगले? म्हणलं खाऊन घे ना, भेटते तर कशाला सतरा परेडी तुला. असो, सकाळी ऑफिसला गेलो आणि नाश्ता नाही केला म्हणून चिप्स घेतलेत. आता तिकडे जाऊन मला कळालं की मला क्लायंट ऑफिसला जायचं होतं. मग काय, बॅग बुगावरून लगेच खाली आलो आणि ते खात खातच निघालो. कसं आहे, मला नाही आबरू, मग मी कशाला घाबरू. इकडे लॅपटॉप चालू, इकडे गाडी चालू आणि इकडे आपलं खाणं चालू. गप निघालो तो तेवढ्यात दिघाची ट्रॅफिक लागली. पाच मिनिटं बेकार कचकच झाल्यावर मामा म्हणे, निघरे लोसन. मग लोसन पोचला ऑफिसला आणि आत येऊन बघतो तर बाबा इकडे पण जत्रा भरेले. ए हरेक माल सौ रुपये, हरेक माल सौ रुपये. म्हणलं आमच्या इकडेच भरते का काय म्हसोबाची जत्रा? लिफ्ट मध्ये एकटा सापडलोय. मग काय, जगा मगा मला बघा. असो, क्लायंट ऑफिसला जेवणाची एकदम खतरनाक व्यवस्था. आणि मग आपण सुट्टी देतो का? आहा, बिलकुल नाही. फुकट का चंदन घिस मेरा नंदन. इकडची कामावरून आमच्या ऑफिसला परत निघालो तो तेवढंच हे तिघ म्हणे, दम असेल तर असं करून दाखवा. म्हणलं बाबा यांना म्हणलं परत चला रे, इकडे आपल्याला सर्कस करायला लावताय. आता कसा बसा ऑफिसला आलो तर लिफ्ट पॅक. मग काय, लांब्या लांब्या टांगांनी मोठ्या मोठ्या डांगा टाकत पाटील चाललाय वरती. दिवसभर एवढा बेकार दमलो होतो की संध्याकाळी पोट म्हणे, मालिक एकावर आपलं काय भागायचं नाही आज. म्हणलं तू टेन्शन नको घेऊ ना, ट्रिपल राईस खाऊ आपण. मग काय, ते सूप आणि राईस नूडल्स बाबा. चला मी वडतो आता. तुमच्या तोंडाला पाणी आलं असलं तर पटकन जाऊन खाऊन आणि फॉलो करून घ्या. पुन्हा भेटू, तोपर्यंत जय महाराष्ट्र.